बीडमधील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येवरून राळ उठवलेले आणि महाराष्ट्राला आका हा शब्द देणारे भाजपा आमदार सुरेश धस यांनी राजकारणात एक नवीन ट्विस्ट आणलाय. धनंजय मुंडे यांचा राजकीय बळी घेऊनच थांबणार असं जे धस यांच्या बाबतीत गेल्या काही महिन्यांपासून बोललं जात होतं, तेच धस स्वतः मुंडे यांना जाऊन भेटले. ही भेट साडेचार तास चालली आहे. त्यामुळे दोन महिन्यांपेक्षा अधिक काळ चाललेल्या राजकीय झुंजीचा अँटी क्लायमॅक्स आलाय. गंमत म्हणजे स्वतः धस यांनी भेटीची कबुली दिली असली तरी मुंडे यांच्या कार्यालयाने अशी भेट झाली नसल्याचा दावा केलाय. दुसरीकडे ज्यांच्या मध्यस्थीमुळे ही भेट झाल्याचं सांगितलं गेलं त्या भाजप प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धस मुंडे यांच्यात साडेचार तास बैठक झाली असं म्हटलंय. त्यामुळे खरोखरच नेमकं काय चाललंय असा प्रश्न निर्माण झालाय. या सर्वाबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची डिसेंबर महिन्यात हत्या झाली. या हत्येचं प्रकरण धस यांनी लावून धरलं होतं. या प्रकरणी मकोकाखाली अटकेत असलेला Walmik Karad याचे धनंजय मुंडे यांच्याशी जवळचे संबंध असल्याचे गंभीर आरोप त्यांनी केले होते. एवढंच नव्हे तर मुंडे हे कराडचे आका असल्याचा तसंच ते कराडच्या काळ्या व्यवहारांना राजकीय संरक्षण देत असल्याचा दावा त्यांनी केला होता. धस यांच्या या आग्रहामुळे अंजली दमानिया आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे कार्यकर्तेही या प्रकरणात बाजू लावून धरत होते. या परिस्थितीत धस आणि मुंडे यांची चार दिवसांपूर्वी मुंबईत गुप्त भेट झाल्याचं उघडकीस आलं आणि राजकारणात एकच खळबळ उडाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाराजी किंवा संजय राऊत यांची शरद पवार यांच्यावर टीका अशा विषयांवर घोळणारं राजकारण एकदम एकशे ऐंशी अंशांनी फिरलं. बावनकुळे यांनी सर्वप्रथम हे गुपित फोडलं होतं. मुंडे धस यांच्यात आपल्या मध्यस्थीने भेट झाली. त्यावेळी साडेचार तास त्यांची चर्चा झाली. त्यांच्यात मतभेद आहेत परंतु मनभेद नाहीत असं ते म्हणाले. बावनकुळे यांच्या स्पष्टोक्तीमुळे धस यांनाही भेटीची कबुली द्यावीच लागली. धनंजय मुंडे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, त्यामुळे दुसऱ्या दिवशी लपून छपून नव्हे तर दिवसा मी त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो. तिथे जाऊन प्रकृतीची विचारपूस केली. Santosh Deshmukh यांच्यासाठीचा लढा आणि तब्येतीची चौकशी यात कोणताही संबंध नाही. या लढ्यात मी विरोधातच राहणार आहे. पुढच्या काही दिवसात मी आणखी काही सांगणार आहे, ते तुम्हाला समजेलच. मी मुंडे यांचा राजीनामा अजूनही मागितलेला नाही. त्यांच्याच पक्षाचे लोक राजीनामा मागतायत असं धस म्हणाले. आपण फक्त प्रकृतीची विचारपूस करायला गेलो होतो आणि केवळ अर्धा तास ही भेट झाली असं त्यांनी सांगितलं. दरम्यान हे होत असताना मुंडे यांच्या कार्यालयाने मात्र अशी कोणतीही बैठक झाल्याचं नाकारलंय. मात्र धस यांचा सूर पुन्हा बदलला. मुंडे यांच्यासोबत एक नाही तर दोन बैठका झाल्या. पहिली भेट पंधरा दिवसांपूर्वी झाली होती आणि दुसरी तीन चार दिवसांपूर्वी मुंडे यांच्या सरकारी निवासस्थानी झाली होती असं संध्याकाळी माध्यमांशी बोलताना धस म्हणाले. आता प्रश्न असा आहे की समजा भेट जरी झाली तरी त्यात लपवाछपवी कशाला?
सौजन्याचीच ही भेट होती तर ती खुलेआम सांगायला काय हरकत होती? दरम्यान या राजकीय पात्रांमध्येही देवाणघेवाण होत असतानाच प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे यांनी धस यांच्यावर कठोर टीका केली. देशमुख यांच्या हत्येने राज्याची बदनामी झाली. राज्यात अशी क्रूरता कधीच पाहिली गेली नव्हती. धस या प्रकरणात न्याय देतील अशी मला अपेक्षा होती. इतक्या लवकर विश्वासघात होईल अशी मला अपेक्षा नव्हती, असं ते म्हणाले. धस यांनी मराठा कार्यकर्त्यांचा गळा कापला असंही ते यावेळी म्हणाले. तर हे सगळं अतिशय गंभीर असल्याचं दमानिया म्हणाल्या. पण हे नेते काहीही म्हणत असले तरी मुंडे यांचा राजीनामा इतक्यात येण्याची शक्यता नाही हे नक्की झालंय. कारण या भेटीची चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंडे यांना पक्षाच्या कोर समितीमध्ये स्थान देण्याची घोषणा केली आहे. याचाच अर्थ मुंडे यांना एक प्रकारे अभय देण्यात आले. थोडक्यात म्हणजे दोन महिने सुरू असलेल्या या राजकीय थरारपटाचा अनपेक्षित असा शेवट झालाय असं म्हणायला काही हरकत नाही. पण या भेटीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.